नमस्कार, मी प्रकाश परवे, वय त्र्याहत्तर. मला डोळ्यांसाठी जरा अंधुक दिसत होतं, म्हणून मी डॉक्टरांचा सल्ला घ्यायला आलो. Doctor Vijay Shetty आहेत तिथे नेत्रालयामध्ये. त्यांनी माझं चेकअप केलं आणि सांगितलं की तुमचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करावं लागेल. त्या दृष्टीने मी मग सगळ्या टेस्ट करून घेतल्या त्यांच्या डायरेक्शनप्रमाणे आणि नंतर मग ऑपरेशन ठरवलं. ऑपरेशन दोन्ही डोळ्यांचं केलं मी, उत्तम रीतीने केलं एकदम त्यांनी आणि सगळ्या स्टाफ इतका कोऑपरेटिव्ह आहे इथला, त्याच्यामुळे मला कसलाही त्रास झाला नाही. आत्ताही मी लास्ट फायनल चेकअपला आलो होतो. डॉक्टरसुद्धा फार छान चांगले सल्ले देतात, त्याच्यामुळे मी खूप समाधानी आहे. आता मला चांगलं दिसतं आहे आणि मी आनंदी आहे.